अर्धा किलो गाजर घेतले, स्वच्छ धुतले, त्याची साल काढून घेतली. मस्त असा गाजरचा हलवा बनवणार आहोत. अर्धा किलो गाजर घेतलेलं आहे पाहते. कढईत दोन चमचे तूप घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता गाजर हलवा बनवण्यासाठी टाकत आहे. टाकल्यानंतर चांगलं ते हलवून घ्यायचं आहे, थोडंसं परतून घ्यायचं व्यवस्थितपणे. एक पेला साई सहित दूध घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये व्यवस्थितपणे ते मिक्स करायचं आहे.
अर्धा वाटी साखर घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहे बा व्यवस्थितपणे. काजू, बदाम, वेलची, जायफळ हे आता थोडंसं टाकायचं आहे पहा आणि मग आपला मस्तपैकी गाजराचा हलवा तयार होईल. तुम्हाला हा हलवा आवडला असल्यास लाईक, कमेंट करा, सबस्क्राईब करा प्लीज.